या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या ख्रिश्चन धर्मगुरूविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा ख्रिश्चन बांधवांकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तहसील कार्यालयावर मूक मोर्चा काढून हा निषेध करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेधार्थ नाशिकच्या येवल्यात ख्रिश्चन बांधवांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी ख्रिश्चन बांधवांनी केली असून या संदर्भात येवला तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले.
गोपीचंद पडळकरांचा निषेध असो, निषेध असो. भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा. गोपीचंद पडळकर.
मी संजय वाघमारे, राष्ट्रीय ईसाई महासंघाचा महाराष्ट्र अध्यक्ष. गोपीचंद पडळकर ह्या व्यक्तीविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या व्यक्तीने आतापर्यंत ज्या ज्या वेळेस आपलं तोंड उघडलं, यांनी बरगळलेलं आहे. अनेक लोक मोठ्या राजकारण्याविषयी जी बरगळ आहे ती त्यांनी आता धार्मिक बरगळ तयार केलेली आहे. आणि आपण पाहतो की सा ज्या ठिकाणी जी सांगलीमध्ये घटना घडली त्या घटनेचा ख्रिश्चन फादरचा काही संबंध नसताना आणि ख्रिश्चन धर्मियाचा काही संबंध नसताना यामध्ये धार्मिक राजकारण करून लोकां त्या दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहेत. गोपीचंद पडळकर, मला असं वाटतं ही व्यक्ती एक अशी व्यक्ती आहे की ज्याला फक्त वाद निर्माण करण्याकरताच ती व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आहे आणि या व्यक्तीपासून अनेक समाजामध्ये वाद निर्माण होऊन वाद हा विकोपाला जाईल आणि दंगली होतील असा ह्या गोपीचंद पडळकरचा डाव आणि कट आहे. मी महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला विनंती करतो की या अशा बरगळणाऱ्या या राजकीय नेत्याच्या मागे लागू नये. आपला जो धार्मिक आपण जो स आतापर्यंत जो स संपूर्ण समुदायाने आतापर्यंत शांती ठेवली ती शांती ठेवा. आणि आम्ही संपूर्ण ख्रिस्ती समाज हा एक शांतता प्रिय समाज आहे. आम्ही आपल्या शांततेच्या मार्गाने आज येवला या शहर शहरामध्ये जमलेलो आहोत आणि तहसीलदार साहेब आम्ही विनंती करणार आहोत आणि निवेदन देणार आहोत की अशा या बरगळणाऱ्या आणि देशामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये सलोखा खराब करणाऱ्या या, या आमदाराचा राजीनामा घ्यावा, याची आमदारकी रद्द करावी आणि याच्यावर कडक ती कारवाई करावी अशी आमची ख्रिश्चन समुदायातर्फे विनंती आहे.
बरं, येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधवाच्या वतीने आज जो हा निषेध मोर्चा निघालेला आहे तो मोर्चा म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ निघालेला आहे. त्यांनी जो काही ख्रिस्ती समाजाचे धर्मगुरूंच्या बाबतीत जे काही वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय घाणेरडं आहे. आणि आम्हाला आमच्या सर्व भारत देशामध्ये, महाराष्ट्र देशामध्ये जे फादर्स आहेत, जे पाळक वर्ग आहेत, जे सेवक आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे, ते भयभीत झालेले आहेत. आणि जर अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती असे उद्गार काढतो आणि जे लोकशाहीतून निवडून आलेले आहेत आणि ते अशा प्रकारे जर बेजबाबदारपणे जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर ते बदनाम करत असेल तर आज आम्ही त्यांचा सर्व ख्रिस्ती बांधव, सर्व येवला तालुक्यातील सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत आणि या निषेधार्थ आम्ही तहसीलदार कार्यालयावर साहेबांना निवेदन देण्यासाठी देत आहोत.
गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती बांधवांच्या बद्दल जे काही अतिशय लज्जास्पद असं वक्तव्य केलं ते दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे. मुळातच भारतीय संविधानामध्ये असं म्हटलं गेलं आहे, प्रत्येक धर्मातल्या धर्मगुरूंना, प्रत्येक व्यक्तीला ज्या त्याच्या धर्माचा आदर असला पाहिजे आणि त्यांच्या प्रार्थना त्यांनी ज्यांना त्यांनी केल्या पाहिजे. आणि हे सदर महाराष्ट्रामध्ये हे वक्तव्य करून दोन समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट निर्माण झाली. नव्हे तर धर्मगुरूंना जे काही मारण्याचा एक प्रकार त्यांनी सुपारी जाहीर केलेला आहे. त्या सदरच्या गोष्टीचा आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहोत. आणि आज आम्ही ह्या मोर्चामध्ये सामील होऊन माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. निवेदनाच्या माध्यमातून साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की ते जर आपण कडक कारवाई करावी, त्याची आमदारकी रद्द करावी आणि जर कधी मोर्चाची दखल घेतली गेली नाही तर या येवल्यात पुन्हा आम्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.